महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस जिंकणाऱ्या भारतीय संघावर बक्षिसांचा वर्षाव झालाय. I C सीने विश्वविजेत्या भारतीय संघाला चार पूर्णांक अठ्ठेचाळीस दशलक्ष अमेरिकन डॉलर्स म्हणजे सुमारे चाळीस कोटी रुपये एवढे बक्षीस जाहीर केले, तर बी सी सी आयने विश्वविजेत्या भारतीय महिला संघाला एकावन्न कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. I C C आणि बी सी सी आयने जाहीर केलेली बक्षिसं ही महिला क्रिकेटच्या इतिहासातील आतापर्यंतची सर्वात मोठी रक्कम आहे. महिला विश्वचषकाच्या उपविजेत्या दक्षिण आफ्रिकेला I C सीने दोन पूर्णांक चोवीस दशलक्ष अमेरिकन डॉलर्सचे म्हणजे सुमारे वीस कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. उपांत्य फेरीत हरलेल्या ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडला प्रत्येकी एक पूर्णांक बारा दशलक्ष अमेरिकन डॉलर्सचे म्हणजे सुमारे नऊ कोटी तीस लाख रुपयांचे बक्षीस I C सीने जाहीर केले आहे. पाचव्या आणि सहाव्या स्थानावर असलेल्या संघांना I C सीने सात लाख अमेरिकन डॉलर्स म्हणजे पाच कोटी ऐंशी लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. प्रत्येक टीमप्रमाणे भारतीय टीमला आधीपासून निश्चित असलेली अडीच लाख अमेरिकन डॉलर्स एवढी रक्कम सुद्धा मिळणार आहे. त्याशिवाय लीग स्टेजमधील प्रत्येक सामना जिंकण्यासाठी टीम इंडियाला चौतीस हजार तीनशे चौदा अमेरिकन डॉलर्स मिळतील. भारताने तीन साखळी सामने जिंकल्यामुळे टीम इंडियाला त्यासाठी ब्याण्णव लाख रुपयांचे बक्षीस मिळणार आहे.